हॅलो, कशा आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर मी गावी आलेली होते तेव्हा हा मटणाच्या भाजीचा व्हिडिओ मी शूट केला होता. त्या दिवशी ना मटणाची भाजी ही चुलीवर करायची होती आणि ती भाजी बनवणार होते माझे पप्पा. तर आई आणि मी पप्पांना मदत करत होतो आणि पप्पा बोलले की मी चला चुलीवरचं मटण आज तुम्हा सगळ्यांसाठी मी बनवून देतो. तर आम्ही सगळ्यांनी मग ठरवलं. मग बाहेर अशी चूल एक होती जुनी, आईने ती चूल वगैरे ठेवली आणि त्याच्यामध्ये लाकडं बिकडं टाकून मस्त अशी दणदणीत चूल पेटवलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते मटण टाकलेलं आहे त्याच्यामध्येच पातेल्यामध्ये आणि हळद टाकलेली आहे आता मटणावर. आणि इथे बघा थोडा थोडासा पाऊससुद्धा चालू आहे आणि मस्त असं आमचं मटण बनत आहे. इथे बाहेर अंगणामध्ये चूल मांडले आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, हळद टाकले, अद्रक लसूणची पेस्टसुद्धा टाकली आहे आणि मस्त असं त्याला मिक्स करून घेत आहेत पप्पा. तर पाऊससुद्धा थोडासा चालूच होता. छान असं मजा येत होती पावसामध्ये चूल पेटवून. आम्ही एका साईडला चुलीवरती पाणी येत नव्हतं, वरती थोडासा छत आहे आणि आता त्याच्यामध्ये टोमॅटो कट करून टाकलेला आहे एक, सगळं मिक्स करून घेत आहेत. आता प्लेटवरती पाणी ठेवलेलं आहे आणि ते पाणी गरम झालं की त्यामध्ये शिजण्यासाठी थोडं थोडं करून पाणी टाकून आता हे मटण छान असं मऊसूद असं चुलीवर शिजून घेतलेलं आहे. तर मटण बघा चुलीवर एकदम दणदण जाळ चालू होता, तर पटकन शिजलेलं आहे पातेल्यामध्येच. आणि आई आता मटणाचं पाणी वेगळं करते आणि त्याच्या पीसेस पिसा वेगळा करून ठेवलेला आहे. आणि आता फोडणी द्यायची आहे आणि मग पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्तच टाकलेलं आहे पप्पांनी आणि तेल चांगलं तापलं, कडकडीत असं तापलं की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आई पप्पा दोघे पण मिळून बनवत आहेत, पण पप्पाचीच आयडिया आहे की कसं बनवायचं आणि काय नाही ते. आता कांदा चांगला तळला गेलेला आहे, म्हणजे थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे बारीक कट केलेला आणि एक टोमॅटो टाकून ते मिक्स करून घेत आहेत. थोडंसं परतवून घेत आहे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकलेली आहे आणि तीसुद्धा आता परतून घेणार आहे टोमॅटो आणि कांद्यासोबत. छान असं परतवून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि ते त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला वगैरे टाकलेला आहे, कांदा लसूण आणि खोबऱ्याचा. तर ते टाकतानाचा व्हिडिओ माझा स्किप झालेला आहे आणि त्या त्यामुळे मग नंतर आईने शिजलेलं मटण आणि ते पाणी जे त्यामध्ये होतं ते टाकलं आणि गरम पाणी करून रस्सा बनवलेला त्यामध्ये टाकलेला आहे. तर इथे बघा भाजीला छान अशी उकळी आली आहे आणि छान असं दोन तीन वेळा उकळली भाजी की पुन्हा चुलीवरून उतरून घेतले आणि मस्त असं ताट मांडलेलं आहे आणि ज्वारीच्या भाकरी, कांदा, लिंबू आणि भात घेतलेला आहे. साईडला मीठ ठेवलं.
तर कशी वाटली झणझणीत अशी चुलीवरची मटणची भाजी? तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.